नमस्कार मित्रांनो, एक्झाम पॉईंट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण रेल्वे एक्झामचे काही प्रश्न घेणार आहोत. त्यामध्ये सायन्स या सब्जेक्ट विषयातील सेल हा टॉपिक आज आपण अभ्यासणार आहोत. तर सेल म्हणजे पेशी आणि याविषयीचे काही प्रश्न आपण यामध्ये बघणार आहे. चला तर मग बघूया पहिला प्रश्न. तर आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात लहान पेशी कोणती? तर यामध्ये पर्याय दिलेले आहे ए अ मायकोप्लाझ्मा, ब अमिबा, क पांढऱ्या रक्तपेशी, ड लाल रक्तपेशी. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर आपल्या शरीरातील सगळ्यात छोटा भाग म्हणजे हा पेशी असतात आणि पेशींपासून आपल्या शरीरामध्ये टिश्यूज बनत असतात आणि टिश्यूजपासून ऑर्गन्स आणि नंतर ऑर्गन सिस्टम आणि त्या सगळ्या ऑर्गन सिस्टम मिळून आपली बॉडी बनत असते. तर पेशी आपल्या शरीरातील सर्वात लहान भाग आहे. तर त्यामध्ये सर्वात लहान पेशी ही मायकोप्लाझ्मा ही पेशी आहे. तर म्हणजेच पर्याय क्रमांक अ हे बरोबर उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणते शरीराचे कार्यात्मक एकक आहे? तर त्यामध्ये पर्याय अ आहे मायटोकॉन्ड्रिया, ब सायटोप्लाझ्मा, क प्लीहा आणि ड पेशी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पेशी. पेशी हे शरीरातील कार्यात्मक एकक आहे. पेशींपासूनच आपल्या शरीराची रचनेची सुरुवात होत असते. काही प्राणी जे एक पेशी असतात, काही प्राणी हे बहुपेशीय असतात. एक पेशीय प्राणी असणारे जसे की मोनेरा. चला तर मग बघूया. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, पेशी जीवशास्त्र म्हणजे काय? तर यामध्ये पर्याय अ आहे केवळ पेशी विभाजनाचा अभ्यास करणे, ब कर्करोगाच्या पेशींचा अभ्यास, क पेशींच्या रचनेचा आणि कार्यांचा अभ्यास, ड पेशींच्या मेटाफेजचा अभ्यास. तर बघा, पेशी जीवशास्त्र म्हणजे काय? तर त्यामध्ये आपण पेशींच्या रचना व त्यांचे कार्य यांचा अभ्यास करत असतो. तर प्रत्येक पेशींची रचना कशी असते आणि त्यांचे काम काय आहे, म्हणजेच त्यांचे कार्य काय आहे याचा अभ्यास हा आपण पेशी जीवशास्त्रामध्ये करत असतो. तर म्हणूनच बरोबर उत्तर आहे पेशींच्या रचनेचा आणि कार्यांचा अभ्यास. त्यामध्ये आहे प्रश्न क्रमांक चार, पेशी इतर पेशींशी संवाद साधण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? बघा, प्रत्येक पेशी ही एकमेका दुसऱ्या पेशींशी संवाद साधण्याचं काम करतात, तर त्यासाठी ते काय वापरतात? यामध्ये पर्याय अ दिलेला आहे पेशी नळ्या, ब पेशी जंक्शन, क पेशी आसंजन आणि ड पेशी शोधक. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब पेशी जंक्शन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पेशींमध्ये पेशींचे जंक्शन मुबलक प्रमाणात असते? तर जास्त प्रमाणात पेशींचे जंक्शन असणाऱ्या पेशी कुठल्या? तर यामध्ये प्रश् पर्याय क्रमांक अ आहे हृदयपेशी, ब प्रोकॅरियोटिक पेशी, क यकृत पेशी आणि ड उपकला पेशी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे उपकला पेशी. प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक पेशी असतात. तर प्रोकॅरियोटिक पेशी म्हणजे काय? तर ज्यांचे न्यूक्लियस हे वेल डेव्हलप नसते आणि युकॅरियोटिक पेशी म्हणजे काय? तर ज्यांचे न्यूक्लियस हे वेल डेव्हलप असतात, म्हणजे परिपक्व असतात, तर त्यांना युकॅरियोटिक पेशी असे म्हणतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, एपिथेलियस मेसेनकायमल ट्रान्झिशन म्हणजे काय? तर यामध्ये पर्याय क्रमांक अ आहे स्थलांतर कमी होणे आणि आसंजन वाढणे. त्यानंतर ब आहे मेसेनकायमल पेशींची निर्मिती, क आसंजन कमी होणे आणि स्थलांतर वाढणे. बघा, तर इथं पर्याय क्रमांक ब आणि त्यानंतर आहे ड पेशींचे लायसिस. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क आसंजन कमी होणे आणि स्थलांतर वाढणे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पेशींमध्ये गॅप जंक्शन नसतात? तर बघा, गॅप जंक्शन नसलेल्या पेशी कुठल्या? तर यामध्ये पर्याय अ आहे शुक्राणू पेशी, ब मेंदूच्या पेशी, क पुनरुत्पादन पेशी आणि ड हृदय पेशी. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ शुक्राणू पेशी यांच्यामध्ये मॅप जंक्शन हे नसतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पेशींमध्ये सार्कोप्लाझ्मिक रेटिक्युलम आढळतो? सायकोप्लाझ्मिक रेटिक्युलम. तर यामध्ये पर्याय क्रमांक अ आहे स्नायू पेशी, ब यकृत पेशी, क मूत्रपिंड पेशी आणि ड न्यूरॉन्स. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे स्नायू पेशी. तर स्नायू पेशींमध्ये आपल्याला सायकोप्लाझ्मिक रेटिक्युलम हे आढळत नाही. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या फॅगोसायटिक पेशी आहेत? फॅगोसायटिक पेशी ह्या कुठल्या आहेत? तर प्रश्न क्रम पर्याय क्रमांक अ आहे न्यूट्रोफिल्स मांसपेशी, त्यानंतर मांसपेशी मॅक्रोफेजेस, क मांसपेशी अँटीबॉडीज आणि न्यूट्रोफिल्स मॅक्रोफेजेस. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे न्यूट्रोफिल्स मॅक्रोफेजेस ह्या पेशी फॅगोसायटिक पेशी आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणाला पेशींचे पॉवर हाऊस म्हणून ओळखले जाते? तर पेशींचे पॉवर हाऊस म्हणजे सगळ्यात मोठा सिस्टम, जिथून जसं की आपल्याला इलेक्ट्रिक पॉवर हाऊस असतं तशाच टाईपचं, जिथून की कंट्रोल केल्या जातात पूर्ण पेशींना. तर यामध्ये पर्याय क्रमांक अ आहे मायटोकॉन्ड्रिया, ब सायटोप्लाझम, क लायसोसोम्स आणि ड न्यूक्लिए. तर याचे बरोबर उत्तर आहे मायटोकॉन्ड्रिया हे पेशींचे पॉवर हाऊस म्हणून ओळखले जातात.
त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या पेशींची आत्महत्या पिशवी म्हणून ओळखले जाते? बघा, कोणत्या पेशींची आत्महत्या ही पिशवी म्हणून ओळखली जाते? तर पर्याय क्रमांक आहे मायटोकॉन्ड्रिया, ब गोल्गी कॉम्प्लेक्स, ड क लायझोझोम्स आणि ड न्यूक्लिआय. मायटोकॉन्ड्रिया, गोल्गी कॉम्प्लेक्स, लायझोझोम्स हे सगळे सेल्समधले, पेशीमधले भाग आहेत. आणि न्यूक्लियस म्हणजे सेंटर, सेंटर न्यूक्लियस हा याला आपण ब्रेन, सेलचा ब्रेनसुद्धा म्हणू शकतो, जो की पूर्ण सेलला कंट्रोल करण्याचं काम करत असतो. आणि न्यूक्लियामध्येच तुम्हाला D N A, R N एसुद्धा आढळतात. तर बघा, यामध्ये पर्याय क्रमांक क लायझोझोम हे बरोबर उत्तर आहे. लायझोझोम हे पेशींची आत्महत्या पिशवी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या पेशींच्या अवयवांवर लायझोझोम्स तयार होतात? बघा, पेशींच्या अवयवांवर लायझोझोम तयार होतात. तर यामध्ये पर्याय आहे मायटोकॉन्ड्रिया, त्यानंतर एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, क गोल्गी कॉम्प्लेक्स आणि ड डी एन ए. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे गोल्गी कॉम्प्लेक्स. तर गोल्गी कॉम्प्लेक्स पेशींच्या अवयवावर लायझोझोम तयार होत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणता पेशीय अवयव प्रथिने आणि लिपिडची वाहतूक, सुधारणा आणि पॅकेजिंगसाठी जबाबदार आहे? बघा, पेशींचा एक अवयव असतो जो की प्रथिने आणि लिपिड्स वाहून नेण्याचे काम करत असतो आणि त्यांचे प्रोटेक्शनसुद्धा करण्यासाठी, पॅकेजिंग करण्यासाठी सुद्धा ते जबाबदार असतात. तर यामध्ये पर्याय अ आहे मायटोकॉन्ड्रिया, ब एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, क गोल्गी कॉम्प्लेक्स आणि ड डी एन ए. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे गोल्गी कॉम्प्लेक्स. त्यानंतर आहे प्रश्न चौदा, खालीलपैकी कोणत्या पेशींमध्ये पेशीभित्ती नसते? तर पर्याय क्रमांक अ आहे वनस्पती पेशी, ब जीवाणू, क बुरशी आणि ड प्राणी. तर पेशी भित्ती म्हणजे काय? तर सेल वॉल ज्यांच्यामध्ये नसते त्यांना म्हणतात जीवाणू. जीवाणूंच्या पेशींना पेशी भित्ती नसते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंधरा, पेशी जीवशास्त्राचे जनक कोण आहे? तर यामध्ये पर्याय अ आहे जॉर्ज एन पापानिकोलस, त्यानंतर जॉर्ज एमिन पॅलेट, क रॉबर्ट हुक, ड वरीलपैकी काहीही नाही. तर पेशी जीवशास्त्राचे जनक हे जॉर्ज एमिन पॅलेट हे आहेत. यांनी पेशींचा शोध लावला.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सोळा, डी एन ए खालीलपैकी कोणत्या पेशी अवयवात साठवले जाते? तर पर्याय क्रमांक अ आहे, बघा डी एन ए कोणत्या पेशी अवयवात साठवले जाते? तर अ आहे पेशीभित्त, ब पेशी पडदा, क केंद्रक आणि ड सायटोप्लाझम. तर याचे बरोबर उत्तर आहे केंद्रक. या अगोदरच मी सांगितलं होतं की न्यूक्लियस, न्यूक्लियस म्हणजेच तर ब्रेन ऑफ the sale, त्याला सेलचा ब्रेनसुद्धा म्हटलं जातो, त्याला केंद्रकसुद्धा म्हटलं जाते आणि केंद्रकाच्या आतमध्ये डी एन ए आणि आर एन ए प्रेझेंट असतात. त्यानंतर आहे प्रश्न सतरा, खालीलपैकी कोणत्या पेशी केंद्रकात नाही? तर बघा, अ युकॅरियोटिस पेशी, ब प्रोकॅरियोटिक पेशी, युकॅरियोटिक प्रोकॅरियोटिक पेशी, क वरील दोन्ही आणि ड वरीलपैकी काहीही नाही. पेशी केंद्रक ज्यांना नसतात त्यांना प्रोकॅरियोटिक पेशी असे म्हणतात. म्हणजेच ते पेशी केंद्रक तर असतो पण तो पूर्णपणे डेव्हलप झालेला नसतो, म्हणून त्याला प्रोकॅरियोटिक म्हणतात. आणि युकॅरियोटिक पेशीमध्ये हा न्यूक्लियस म्हणजेच केंद्रक पूर्णपणे डेव्हलप झालेला असतो, म्हणून त्यांना युकॅरियोटिक म्हणतात. तर खालीलपैकी कोणत्या जीवात पेशी नसते? बघा, पर्याय क्रमांक अ विषाणू, ब जीवाणू, क बुरशी आणि ड शैवाल. ज्यांच्यामध्ये पेशीच नाही आहे असे जीवित प्राणी म्हणजे काय? तर त्यामध्ये आहे विषाणू. विषाणू हे जिवंत नसतातच. ओके, जसं की व्हायरस आपण म्हणू तर यांच्यामध्ये हे दुसऱ्याच्या बॉडीमध्ये गेल्यानंतर जिवंत होतात, म्हणजे डेड ऑलरेडी ते डेडच असतात, पण जेव्हा दुसऱ्यांच्या बॉडीमध्ये एंटर केल्यानंतर, सेलमध्ये एंटर केल्यानंतर त्यांना ते डेव्हलप होतात. त्यांच्याकडून जे काही त्यांना नीड असते प्रोटीनची, ते नीड पूर्ण करतात आणि तिथून त्यांची डेव्हलपमेंट होते आणि त्या सेलला परत ते डेड करतात आणि परत दुसऱ्या सेलमध्ये एंटर करतात, म्हणून त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची पेशी उपलब्ध नसते. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणावीस, खालीलपैकी कोणत्या पेशींच्या अवयवांमध्ये आर एन ए असतो? बघा, आर एन ए आणि D N A, R N A means ribonucleic acid आणि D N A means deoxyribonucleic acid ह्या आपल्या केंद्रकामध्ये, पेशींच्या केंद्रकामध्ये प्रेझेंट असतात. तर बघा, प्र पर्याय क्रमांक अ आहे पेशीभित्ती, ब रायबोझोम, क केंद्रक आणि ड सायटोप्लाझम. तर याचे बरोबर उत्तर आहे रायबोझोम. खालीलपैकी कोणत्या पेशींच्या अवयवांमध्ये आर एन ए असतो? तर रायबोझोममध्ये आर एन ए प्रेझेंट असतो.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक वीस, मेंदूमध्ये खालीलपैकी कोणती पेशी आढळते? तर यामध्ये पर्याय अ आहे न्यूरॉन, ब यकृत पेशी, क नेफ्रॉन आणि ड आहे उपकला पेशी. आपल्या ब्रेनमध्ये असलेल्या ह्या न्यूरॉन्स पेशी असतात. आपल्या पूर्ण सेल बॉडीमध्ये ह्या न्यूरॉन सेल्स प्रेझेंट असतात. तसेच आपल्या ब्रेनमध्ये सुद्धा न्यूरॉन प्रेझेंट असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकवीस, प्रथिने संश्लेषण खालीलपैकी कोणत्या पेशी ऑर्गनेल्समध्ये होतात? प्रथिन संश्लेषण म्हणजे प्रोटीन्स ॲब्झॉर्ब करणे किंवा प्रोटीन सिंथेसाइज. तर यामध्ये पर्याय क्रमांक आहे पेशीभित्त, ब रायबोझोम, क केंद्रक आणि ड सायटोप्लाझम. तर प्रोटीन संश्लेषण किंवा प्रथिन संश्लेषण हे रायबोझोममध्ये होत असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बावीस, आतड्याच्या आवरणात खालीलपैकी कोणत्या पेशी आढळतात? जे काही आपले आतडे असतात पोटामध्ये, त्यांच्या आवरणात काही पेशी आढळतात आणि त्या पेशी म्हणजे कुठल्या? तर पर्याय क्रमांक अ आहे लाल रक्तपेशी. तर तुम्हाला माहीतच असेल लाल रक्तपेशी ह्या आपल्या रक्तामध्ये असतात. न्यूरॉन्स न्यूरॉन्स हे आपल्या ब्रेनमध्ये असतात. त्यानंतर क उपकला पेशी आणि ड यकृत पेशी. तर यामध्ये पर्याय क्रमांक क उपकला पेशी हे बरोबर उत्तर आहे. तर उपकला पेशी ह्या आतड्याच्या आवरणात आढळत असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणते पॉलिसॅकराइड युकॅरियोटिक वनस्पती पेशी भिंतीमध्ये नसतं? तर यामध्ये पर्याय अ आहे चिटिन, त्यानंतर ब हेमिसेल्युलोज, क पेक्टिन आणि ड सेल्युलोज. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड सेल्युलोज. सेल्युलोज हा पॉलिसॅकराइड युकॅरियोटिस वनस्पती पेशी भिंतीमध्ये नसतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस, ग्लुकोजच्या संश्लेषणाची प्रक्रिया खालीलपैकी कोणती आहे? ग्लुकोज संश्लेषणाची प्रक्रिया ही खालीलपैकी कोणती आहे म्हणजे ग्लुकोज सिंथेसिस. त्यानंतर आहे अ सॅकरिफिकेशन, ब ग्लायकोलिसिस, क ग्लुकोनिओजेनेसिस आणि ड नवजनन. तर बघा यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क ग्लुकोनिओजेनेसिस. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, त्यामध्ये बघा प्रश्न आहे लॅम्प ब्रश गुणसूत्रांमध्ये लूप्सद्वारे खालीलपैकी कोणते स्थान दर्शवले जाते? लॅम्प ब्रश गुणसूत्रांमध्ये लूप्सद्वारे खालीलपैकी कोणते स्थान दर्शवले जाते? तर यामध्ये पर्याय अ आहे ओलांडणे, ब पेशी विभाजन, क प्रतिकृती, ड ट्रान्स्क्रिप्शन. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे ट्रान्स्क्रिप्शन. Thank you.